लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. फक्त आईच आपल्या लेकरावरती प्रेम करू शकते. आईच्या चित्तामध्ये, आईच्या ध्यानामध्ये फक्त आपलं लेकरू असतं. आईला जसा कळवळा येतो तसा कळवळा जगाच्या पाठीवर कुणाला येत नाही. आपलं लेकरू कितीही मोठं झालं, नोकरीला लागलं, आपल्या लेकराची कितीही संपत्ती असली तरीही ती माता माऊली आपल्या लेकराला कधीही स्वार्थानं विचारत नाही. ती खरं आई असते. मग साधकाने तुकोबारायांना प्रश्न केला की वरील दोन चरण मला कळाली की आईच्या चित्तात लेकरू असतं, आईला कळवळा असतो, पण नेमकी कोणती आई? तर जी आई आपल्या बाळाला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वागवते, नवे नवे त्याचा पूर्ण सांभाळ करते, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वही आहे आणि त्याच्या कल्याणाचा विचार करते, त्याच्या हिताचा विचार करते ती आई. मग आईनंतर या जगाच्या पाठीवरती जर खरा आणि निस्वार्थी भावनेनं जर कोण प्रेम करत असेल ना मायबाप हो, तर ते संत आहेत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय शेवटचं चरण लिहितात की तुका म्हणे आम्हा तुम्हा संतावरी ओझे. म्हणजे आमचं जे ओझे आहे ते आम्ही सर्व ओझे तुमच्यावरती टाकतोय. संतांवरती ओझं टाकण्याचं कारण असं आहे की तुकोबारायांना खात्री आहे की संतच माझा उद्धार करणार आहेत आणि माझं कल्याण जर कोण करणार असेल तर संत. म्हणजे जगाच्या पाठीवरती मायबाप हो दोनच व्यक्ती आपलं कल्याण बघतात. कोण? एक म्हणजे आई आणि दुसरं म्हणजे संत. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. आई आपल्या लेकरावरती खूप प्रेम करते. आईच्या प्रेमाची किंमत आपण कशातच तोलू शकत नाही. आईमध्ये इतकं भरभरून प्रेम असतं की त्याच्या चित्तामध्ये फक्त प्रेमच दिसेल. प्रेमा स्वरूप आई, प्रेमा स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपायी. प्रेमा स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता मी कोणत्या उपायी. प्रेमा स्वरूप आई.